मोठा भाऊ लहान भावावरती भारी, असंच काहीतरी चित्र पाहायला मिळतंय आपल्याला. अनुभव हा अत्यंत महत्वाचा असतो. पुढचा चेंडू पुन्हा एकदा काही न समजलेला चेंडू ढांप्या याला. सुहास बोडरे सुंदर अशी गोलंदाज. पुढचा चेंडू पाहूया काय करतात ते. पुन्हा एकदा चकलेले आहेत ते. फोन कर.
सुंदर असा फटका या सहा धावा डंप्याच्या बॅटमधून.
ढंप्या याने मारलेला सुंदर असा फटका बॅकच्या दिशेने, जिथं गरज होते डॉट चेंडू जाऊन सुद्धा एक षटकार घेतलेला आहे आपल्या संघासाठी. दरम्यान एका षटकाच्या समाप्तीनंतर संघात धावसंख्या झाली ते सात, बिनबाद सात. दुसरं षटक घेऊन आलेले आहेत ते सूरज मोहिते दिव्यांश फायटर संघाकडून. त्यांचा सामना करतायत ते अभि. पाहूया काय करतात अभि. मारलेला फटका कट केलेला, सुंदर असं क्षेत्ररक्षण तिथं सूरज मोहिते याचं. काही न समजलेला चेंडू अभि यांना. ABHI DHAYGUDE असे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे की मार रिव्हर्सिपच्या रिव्हर्सिपने मारला फटका आणि पाहूया की धाव होत आहेत ते. तिथं आहे ते संजय चव्हाण. चौकार. संघात धावसंख्येत चार निभर. सुंदर असा फटका खेचून घेतलेला होता तो ABHI DHAYGUDE यांनी. खंडाळा तालुक्यामध्ये आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने फेमस झालेले आहे ते अभि.
मारलेला फटका, वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते पण चौकार. हालचाल करावी लागते, पण त्यांना असं वाटलं हातामध्ये चेंडू येईल, पण तसं काय झालेलं नाहीये. संघात धावसंख्या चार ने भर. याच्यानंतर होणारा सामना S K royal versus Thunderbird. कर्णधारांनी टॉससाठी पॅव्हिलियनमध्ये यायचं आहे. एस के रॉयल किंग आणि थंडरबर्ड कॅप्टन. मारला फटका, बिनबबाट बिनबबाट बिनबबाट, उत्तुंग असा फटका मारलेला आहे ABHI DHAYGUDE यांनी. अतिशय सुंदर, खूपच लांब पल्ल्याचा असा मारलेला फटका आणि संघाच्या धावसंख्या एकदम सहाने भर. ज्याची गरज होती अशा वेळी सुंदर असे फटके मारू शकतात ते.
हॅलो, अहो मी आलो इकडं, ऐका की आलो इकडं. ते काय झालं, तुम्हाला फोन करतो एक पाच दहा मिनिटात मी. आपल्याला गेल्या सोमवारी मी आणतो, मी थोडं पेमेंट करायला लागेल आपल्याला. पाच पाच चारशे तीस पा पाठवा. त्या दिवशी माझ्याकडे नव्हते अहो, म्हणून मी नाही आणले. मी सोमवारी जाणार, सोमवारी घेऊन येतो शंभर. हां, नक्की नक्की. पाच चारशे तीस.
मारलेला फटका आणि चौकार. संघात धावसंख्या चार ने भर. संघात धावसंख्या पंचवीस.
चांगल्या रना घेतल्या राव, रना चांगल्या घेतल्या.
मारला फटका आणि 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 पुन्हा एकदा चौकार. दरम्यान षटकाची
दे त्यांच्यापाशी.
समाप्ती.
दोन षटकं झाली ना.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघात धावसंख्या एकोणतीस. सुंदर अशी धावसंख्या झालेली आहे ती दोन षटकांमध्ये पॉवर प्ले मध्ये.
त्यांच्याकडे.
जेवण आलतो तुम्ही
जेवलो मी.
ऐका नाही, पण आता हे चंदू वडापाव भारी बनवायचा.
तिकडे दो दोन द्यायचे
द्या ते पार्सल द्या.
शनिवार त्याला उपास असेल नाही तर विचारतो एकदा फक्त.
नाही तर बघा विचारा, म्हणजे डबा तसं बनवायचं.
त्या खिचडी आणल्या असेल नाही उपास असल्यावर येतो घेऊन.
तिसरं षटक घेऊन आले ते नाव काय? सुहास बोडरे. मारलेला फटका ऑफच्या दिशेने आणि बिन बिनबोबाट बिनबोबाट चौकार नाही का? चौकार पंच चौकार बिनबोबाट चौकार. संघात धावसंख्या चार ने भर.
उपास आहे ना आज?
अब भाई भाई पे भारी.
बरोबर. उपास आहे त्याला.
मिरची घ्या.
मा अरे बाप रे, अरे बाप रे. हॅलो, एकदम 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 परफेक्ट शॉट. हाईट छोटी फाईट मोठी. आणि इस ओव्हर में भाई भाई पे भारी, ढंप्या चिक्क्या पे भारी, असं समीकरण पाहायला मिळतंय. संघात धावसंख्येत भर. संघात धावसंख्या झाली ते एकोणचाळीस. मारले फटका, सुंदर क्षेत्ररक्षण तिथं पाहायला मिळतंय. सुंदर असा रन रेट चालू आहे ते श्रीराम इलेव्हन संघाचा. एकही विकेटचं पतन नाही अजूनपर्यंत. पुढचा चेंडू मारला फटका, पुन्हा एकदा घणाघाती षटकार ABHI DHAYGUDE यांच्या बॅटमधून आलेला.
लहान मंडळी राजवण गोदे आणि त्याचे सहकारी चिरप करताना श्रीराम इलेव्हन संघाला, तसेच संघाचे मालक श्रीरामदादा सुद्धा आनंदीमय वातावरणामध्ये चिरप करताना सुंदर गोलंदाजी करण्याची गरज खरं तर सुहास बोडरे यांना सुंदर असं कमबॅक करण्याची गरज. पुन्हा एकदा षटकार काही न करू शकलेले आहेत ते फिल्डर संजय चव्हाण. संघात धावसंख्या पुन्हा एकदा सहानेवर संघात धावसंख्या आलेली ती
बावन्न.
बावन्न. तिसरं षटक प्रगती, अजून अजूनही दोन षटकांचा खेळ बाकी. वाईट चेंडू, अतिरिक्त धावसंख्येची भर, एक धाव पळून पूर्ण.
आज ऊन जास्त वाटतंय का जरा?
ए तसं तसं नाही म्हणायचा, पण शिवी तेवढी मोठी नाही त्याची, अजून मोठा व्हायचा तो. शिवी लय मोठी दिली.
बॉलरचं नाव
बंटी चावळे गोलंदाजीसाठी आलेले आहेत ते बंटी.
मारलं फटका लेगच्या दिशेने, पाहूया की धाव मिळतात तिथं.
एक आहे.
सुंदर असं क्षेत्ररक्षण तिथं बुनसर यांच्याकडून.
आणले ते नाही तर बाटली डॉक्टरने.
सुंदर असं गोलंदाजीचं प्रदर्शन करताना बंटी जावळे.
एकच खाणार नव्हतं, जेवण आलो तुम्ही. डॉक्टर वडापाव एक फक्त पाणी द्या भरून वर.
किती धाव आताच्या?
एकच आहे.
एक धाव. सुंदर अशी गोलंदाजी करताना बंटी जावळे.
पाणी द्या.
हॅलो, सुंदर असा घणाघाती षटकार ABHI DHAYGUDE यांच्या बॅटमधून आलेला पाहायला मिळतो आपल्याला. ABHI DHAYGUDE संयमाने खेळताना दिसत आहेत. अजून एकाही विकेटचं पतन नाही. इतकी सुंदर ते अभि
आहे का त्यात नेऊ का तिकडं त्याला
नाही तो नाही का?
का?
मारलं फटका आणि पुन्हा एकदा घणाघाती षटकार. संघाची धावसंख्या झालेली आहे ती
ए बुवा लागत नाही तशी उठ.
बघायचं का? अडुसष्ट.
अडुसष्ट. ABHI DHAYGUDE सुंदर अशी फलंदाजी करताना दिसत आहेत ते. वैयक्तिक एकोणपन्नास धावसंख्येवर खेळताना ABHI DHAYGUDE वैयक्तिक पन्नास रनांसाठी फिफ्टीसाठी एक धावेची गरज त्यांना ABHI DHAYGUDE यांना.
अजून एक ओव्हर आहे.
पुढचा चेंडू आणि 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 पाहूया झेल होतोय का ते. आणि टाळ्या झाल्या पाहिजेत अभिसाठी. अर्धशतक वैयक्तिक कंप्लीट झालेलं आहे. अतिशय गचाळ रीतीने ओव्हर थ्रो. किती धावा आताच्या? तीन ना? आता तीन धावा भेटल्या. चार षटकांच्या समाप्तीनंतर संघात धावसंख्या एकाहत्तर with the fifty of Abhi. याच्यानंतर होणारा सामना Thunderbird versus S K royal. आपले कॅप्टन पॅव्हेलियन मध्ये बॉलर आहे ते संजय चव्हाण.
भूक पण लागली असेल.
Run out.
ए, पाणी घे रे बाळा,
पाणी दे त्यांना. ए सोन्या, पाणी दे त्यांना.
पाणी घे ना.
S K royal आणि थंडरबर्ड टॉस उडून घ्या.
नाव काय?
संजय चव्हाण बॉलर. कोणाच बॅट्समनचं?
कुमार जानकर खेळण्यासाठी सज्ज.
पाणी घ्या बरं.
पुढचा चेंडू संजय यांचा सामना करेल. मारला फटका, क्लासिक शॉट म्हणावं लागेल. षटकार. संघात धावसंख्या अठ्याहत्तर.
नाही लागा, ते इथलं काम करतोय, पाणी बिणी आणून द्यायचं काम करतोय.
पुढचा चेंडू
डॉट आहे का?
डॉट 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 चेंडू. हॅलो,
एक तर आपली ते आम्ही जिंकल्यावर त्यांना फायदा होता काहीतरी.
पुढचा चेंडू संजय यांचा सामना करेल आबी. वैयक्तिक धावसंख्या खेळतात ते फिफ्टी नाईन. सुंदर असं क्षेत्ररक्षण तिथं पाहायला मिळेल दिव्यांश फायटर संघाकडून.
किती राहिलं बॉल?
काय काय
बॉल
बॉल किती राहिले?
बॉल दोन ऐंशी.
ऐंशी ऐंशी धावसंख्या. मारला फटका, षटकार. बॉल किती झाले?
एक राहिला.
एक राहिला एक.
पहिली बॅटिंग द्यायची होती ना.
पुढचा चेंडू चौकार. लॉंग ऑफच्या दिशेने मारला फटका आणि चौकार. संघात धावसंख्या झालेली ती.